नमस्कार, मी गोपाल चव्हाण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्र सरकारचा मोठा निर्णय, अंगणवाडी ते बारावी पर्यंतच्या सर्व शिक्षकांना टीईटी आता अनिवार्य करण्याची घोषणा सोमवारी करण्यात आलेली आहे. महाविद्यालयीन पालक आता सहाय्यक शिक्षक म्हणून काम करणार आहे, त्यांना को टीचर या नावाने ओळख मिळणार आहे. हे संकल्पना काय याबद्दल सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. महाविद्यालयीन शिक्षण व्यवस्थेमध्ये अधिक सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारने याबाबतची मोठी घोषणा नुकतीच झालेल्या परिषदेमध्ये केलेली आहे. नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांना आता टीईटी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी फक्त आठवी पर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांना टीईटी अनिवार्य होती. अंगणवाडी ते बारावी पर्यंतच्या सर्व शिक्षकांना टीईटी अनिवार्य असणार आहे याचा निर्णय राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणजेच National Council for Teacher Education यांनी घेतलेला आहे. याबद्दल सुद्धा आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. अंगणवाडी ते बारावी पर्यंतच्या शिक्षकांना टीईटी अनिवार्य असणार आहे. सोमवारी शिक्षक पात्रता परीक्षेची घोषणा करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय संमेलनामध्ये याबाबतची घोषणा करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय शिक्षण नीती दोन हजार वीस म्हणजे एनईपी दोन हजार वीस एक दिवसीय राष्ट्रीय परिषद आयोजित केली होती. एनईपीच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या सुधारणावर चर्चा सुद्धा यावेळी करण्यात आली. विचार मंथन सुद्धा करण्यात आले. शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी ची घोषणा सुद्धा याच ठिकाणी करण्यात आली. सीबीएसई बरोबरच राज्यातील सर्व शाळांना, महाविद्यालयांना हा निर्णय बंधनकारक असणार आहे. सुरुवातीला केंद्रीय स्तरावर हा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने प्रत्येक राज्यामध्ये याची अंमलबजावणी नवीन शैक्षणिक धोरणानुसार करण्यात येणार आहे. आतापर्यंत केवळ पहिली ते आठवीच्या शिक्षकांना टीईटी अनिवार्य होती. आता लवकरच अंगणवाडी पासून तर बारावी पर्यंत सर्व शिक्षकांना ही बंधनकारक होणार आहे. नव्या शैक्षणिक धोरणाच्या आकृतीबंधामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यामध्ये सुद्धा याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. शिक्षणाच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या चारही स्तरामध्ये शिक्षकांची नेमणूक करत असताना टीईटी पात्रता परीक्षा बंधनकारक करण्यात आलेली आहे. यासोबतच अंगणवाडी ते बारावी पर्यंतच्या शिक्षकांना चार वर्षाचे इंटिग्रेट बीएड व टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक असेल. तसेच लेखी परीक्षा, तोंडी मुलाखत आणि त्यानंतर प्रत्यक्ष वर्ग अध्यापन चाचणी सुद्धा या शिक्षकांची घेण्यात येणार आहे. त्यानंतरच त्यांची नियुक्ती केल्या जाणार आहे. विशेष म्हणजे ही अट सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना लागू असणार आहे.
नव्या शतकाच्या आव्हानानुसार नव्या दमाच्या शिक्षकांची अपेक्षा शिक्षण धोरणात करण्यात आलेली आहे. त्यासाठी खास तरतुदी करण्यात आलेल्या आहे. चांगल्या शैक्षणिक वातावरणासाठी समाजातील बुद्धिमान तरुणांना शिक्षकी पेशाकडे आकर्षित करणे आणि टिकवणे आवश्यक असल्याचे त्यात म्हटलेले आहे. त्यासाठी शिक्षकांना घवघवीत वेतन, पदोन्नत्या, पुरेशा संध्या उपलब्ध करून देणे, त्याची तरतूद करणे आणि एका स्टेजमधील सर्व शिक्षकांचा पगार सारखा असावा. अध्यापनात अडचण जाणाऱ्या शिक्षकांवर लक्ष देण्यासाठी मेंटॉर टीचरची नेमणूक करावी असेही या आराखड्यामध्ये म्हटले. बीएड होताच बना प्रशिक्षणार्थी शिक्षक. सर्व वर्गांच्या शिक्षकांना टीईटी लागू करण्याचा निर्णय प्रक्रिया एनसीईटी ने घेतलेला आहे. दोन वर्षांपासून याची तयारी सुद्धा चालू आहे. फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी एनसीईटी ने महाराष्ट्राच्या शिक्षण सचिवांना पत्र पाठवून टीईटी परीक्षा याबाबतची माहिती दिलेली आहे. चोवीस या सत्रापासून एनसीटीई ने सर्व शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांना चार वर्षीय बीएड म्हणजे I T P अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेला आहे. त्यासाठी देशातील बेचाळीस शिक्षण संस्थांना पहिल्या टप्प्यात मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. या प्र-, या प्रकारचा बीएडचा अभ्यासक्रम केल्यानंतर विद्यार्थ्यांना लगेच प्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून एखाद्या शाळेत काम सुद्धा सुरू करता येणार आहे, असे अभ्यासक्रमाच्या आराखड्यात म्हटलेले आहे. पालकही असतील आता सहाय्यक शिक्षक. शाळा आणि पालकांचे नाते अधिक घट्ट व्हावे यासाठी पालकांना शाळेच्या उपक्रमामध्ये सामील करण्याची सूचना अभ्यासक्रम आराखड्यामध्ये देण्यात आलेली आहे. केवळ पालक म्हणून नव्हे तर ते सहाय्यक शिक्षक टीचर म्हणून, को टीचर म्हणून सुद्धा मुलांच्या वर्गामध्ये उपस्थित राहण्याची परवानगी त्यांना दिली जाणार आहे. अशा पालकांची निवड सुद्धा करण्यात येणार आहे. त्यांच्या अशा सुद्धा तरतुदी नवीन शैक्षणिक धोरणामध्ये केलेल्या आहेत. या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असल्यास हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. Thank you for watching.